आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत क्रियापदे. ॲक्टिव्ह म्हणजे सक्रिय असणे, ॲक्टिवेटेड, ॲक्टिवेटेड. आस्क म्हणजे विचारणे, आस्क्ड, आस्क्ड. ॲग्री म्हणजे सहमत असणे, त्याचं दुसरं रूप अग्रीड, तिसरं अग्रीड. ॲलो परवानगी देणे, अलाउड, अलाउड. ॲडमिट भरती होणे, ॲडमिटेड, ॲडमिटेड. अराईज उगणे, अरोज, अरायझन. ॲक दुखणे, वेदना होणे, ॲक्ड, ॲक्ड. ॲड म्हणजे जोडणे, ॲडेड, ॲडेड. ॲडजस्ट जुळवून घेणे, ॲडजस्टेड, ॲडजस्टेड. ॲडमायर प्रशंसा करणे, ॲडमायर्ड, ॲडमायर्ड. क्रियापदे जर तुम्ही लर्न केली, तुमच्या मुलांना दाखवली तर त्यांची इंग्लिश इम्प्रूव्ह होईल.